राजकारणामध्ये प्रतिपक्षाला, थोडक्यात सत्ताधाऱ्यांना जेवढं काही बदनाम करता येईल तेवढं बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा असतो आणि हे विरोधकांचं प्रमुख हत्यार असतं, प्रमुख काम असतं. आणि अगदी त्याप्रमाणे सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये विरोधक म्हणजेच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आणखी शिवसेना, उबाठा यांचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे. आता सध्या असं ऐकायला येतंय, खरं आहे की खोटं आहे देव जाणे, परंतु असं ऐकू येते की पुढील सहा महिने अजित पवारजी यांना मुख्यमंत्री बनवायचं, म्हणजे बनतील, आणि आमची जी काही मूळ शिवसेना आहे ही शिवसेनेचे सर्व आमदार हे भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती लढतील. आता या अफवा पिकवायचं काम कोण करतंय हे जनतेला कळतंय, कारण विरोधकांच्या हातामध्ये सध्या असं काहीच उरलेलं नाही की ज्या मुद्द्यावरती ते सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडू शकतील. या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अतिशय उत्तमरित्या विकासात्मक कामं करत आहेत. आणखी महाराष्ट्र राज्यातील जनता त्यांच्या या कामांवरती खूप खुश आहे. Mumbai मध्ये सुद्धा तसंच आहे. Mumbai मध्ये जी काही विकासाची कामं सध्या प्रगतीपथावर आहेत ती कामं पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकायला लागलेली, जमीन सरकायला लागली आणि म्हणूनच त्या या तीन विरोधी पक्षांनी मिळून हे असं काहीतरी खोटं नाटं जनतेमध्ये पसरवत राहायचं आणि या सरकारला कसं बदनाम करायचं हा एककलमी कार्यक्रम सध्या सुरू केलेला आहे, बाकी काहीही नाही. या त्यांच्या बोलण्यामध्ये किंवा या त्यांच्या कल्पना विलासामध्ये कोणताही अर्थ नाहीये आणि हे त्यांचं कथन निव्वळ खोटं कथन आहे हे मी आपणास सांगू इच्छितो.